सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे जुन्नर नारायणगाव. आवक बारा क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक एकोणपन्नास हजार सहाशे त्रेपन्न क्विंटलची. कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे बारामती. आवक एकशे शहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक अठरा क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार आठशे वीस रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक तेरा हजार पाचशे चोपन्न क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक सहा क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.